श्रीरामपूर शहरात तिरंगा महारॅलीचे आयोजन संपन्न. आज दिनांक 20 मे 2025 रोजी श्रीरामपूर शहरात तिरंगा महारॅलीचे आयोजन करण्यात आले होते. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारताने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर मोहिमेत शौर्याने पाकिस्तानला वठणीवर आणणाऱ्या भारतीय जवानांच्या स्मरणार्थ आणि या मोहिमेत शहीद झालेल्या वीर जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी शहरात भव्य महारॅलीचे आयोजन करण्यात आलेले होते. मंगळवारी सकाळी 9:30 वाजता शहरातून हनुमान मंदिर येथून महारॅलीला सुरुवात झाली. मेन रोड, छत्रपती शिवाजी रोड मार्गे गांधी चौकात या तिरंगा रॅलीची समाप्ती करण्यात आली. ऑपरेशन सिंदूर मोहिमेच्या माध्यमातून भारताने दहशतवाद्यांना चोख उत्तर दिले. भारतीय जवानांच्या पराक्रमाने पाकिस्तानला गुडघे टेकावे लागले. मात्र या मोहिमेत काही भारतीय जवानांना वीरमरण आले. त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबियांना आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत असा संदेश देण्यासाठी रॅलीचे आयोजन करण्यात आलेले होते. या रॅलीचे आयोजन श्रीरामपूरमधील व्यापारी असोसिएशन, डॉक्टर, वकील, इंजिनियर यांच्यासह सर्व क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील प्रमुख रस्त्यावरून फिरून महात्मा गांधी पुतळ्याजवळ या रॅलीचे समारोप करण्यात आले व शहीद जवानांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या रॅलीमध्ये महिलांचा विशेष सहभाग दिसून आला. त्याचप्रमाणे शहरातील तृतीयपंथी यांची उपस्थिती या रॅलीमध्ये लक्षणीय दिसून आली. या रॅलीचे वैशिष्ट्य असे की तिन्ही दलातील माजी सैनिकांची उपस्थिती लक्षणीय दिसून आली.
हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दे दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए.